माहिती आहे ना?
सोबतच घ्या हा.
हा. हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपली छोटीशी दुनियामध्ये. तर काल थोडा पाऊस चालू होता म्हणून घरच्यांना काही जाऊ दिलं नाही. म्हणे चला आज रविवार आहे, मटण बिटन खाऊन तुम्ही जा. तर आज मी फायनली जाणार आहे. तर आरतीला बोलवलं आहे, आरती मला स्टेशन लोक सोडायला येणार आहे. पण त्याच्या पहिले काय आपण असं विचार केला काही धमाकेदार काही बनावू. तर आपण आज एक प्रँक करणार आहे ती संगत थोडा आपण डायरेक्ट जान से खेलने वाले आज. तर त्याच्यामध्ये मला मार पण पडू शकतो, काय नाही, तुमच्यासाठी आपण सगळं पाहू. आता आपण पहिले कॅमेरा सेट करू, मग तुम्हाला सांगतो. मी सांगत नाही, तुम्ही फक्त बघा काय होणार आहे पुढं. व्हिडिओमध्ये पूर्ण बनवून राहा, फार मजा येणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. फायनली आपण व्हिडिओ करून ठेवला आहे पुरा. आता आपण पाहू. तर तुम्हाला समजूनच गेला असं नाही पाहून कोणता प्रँक मी करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण त्याला पहिले सेट करू थोडंसं. हे बघा, झाला ना एक नंबर. आता बसूया, आता येईनच ती थोड्या टायमात.
झालं का हो तयार?
हा.
झाले? कुठं होते? फोन करत होते तुम्हाला मी.
कधी?
का? किती फोन करून?
अरे बाहेर गेलो होतो मित्रांसंग, थोडा दारू बिरू प्यायला गेलो होतो. मस्त काजल आहे का काय काजल?
अरे कधी माणूस सुधरा तरी, कधीतरी सुधरा माणसानी.
काजल आहे काजल.
हा, याच्याने घर बर्बाद होऊन राहिलं तरी पण.
अरे काजल आहे का ते घर बरबादचं काय आता?
कुठे चालले काजळ बिजळ लावून?
आता कुठं घर राहणार आहे आपलं?
कुठे चालले काजळ बिजळ?
लय दिवस झाले काजल लाव.
कुठे राहणार आहे म्हणजे? राहू की नाही राहू, तुम्ही तर सुधरा कधीतरी.
मग काय सुद्धा तू काजल लाव काजल.
हा, कुठे चालले काजळ बिजळ लावून?
आता घरी चाललो तर चांगलं जायला पाहिजे का नाही गाडीत कोणी?
काजळ बिजळ लावून?
मग गाडीत कोणी पटली बिटली तर? लाव लाव पटापट.
अरे मला तर काहीतरी वाटतच तुमचं.
काय वाटत नाही भाऊ.
पटणी बिटणी बायको समोर बोलून राहिले वा.
मग आता आपण बाई, अरे तू माझी दोस्तारी नाही ना हो.
हे काय हो?
काय
हे
मच्छर चावला, मच्छर आहे लय, मच्छर आहे इथून.
असे मच्छर चावतात
मग
असे? मला काय चुती आहेत नाही समजलंय?
काय
हा,
अरे मच्छर चावेल ना बघ.
हे काय आहे? असे असे मच्छर चावतात?
मग?
खरं सांगा.
अरे खरं सांगतोय ना, मच्छर चावलं ते.
खरं सांगा, काय आहे हे?
मला काय माहित काय.
मला पागल वगैरे समजलंय?
अरे मच्छर चावलं ना काय?
असं मच्छर चावतं का?
मग कसं चावलं?
खरं खरं सांगा.
अरे पण तुला काय करणार व, कसं होऊ दे ना.
अरे खरं खरं सांगा.
काय खरं खरं सांगू, काय सांगू?
कुठे गेलेले?
कुठं गेलतो नाही, इथंच होतो.
म्हणून तुम्ही काल फोन उचलत नव्हते माझे.
हा.
खरं सांगा, दिमागात जाऊ नका माझ्या.
लांबून बोल.
खरं सांग.
अरे लांबून बोल, घाबरून.
मी इज्जत नाही करत ना तुमची, खरं सांगा.
अरे जाय ना व.
खरं सांगा.
काय खरं सांग. अरे पण जाय ना व मला
हे काय आहे? कुठून त्या पूजालाच भेटून आले ना तुम्ही?
कोण पूजा?
मला वाटलेलंच, मला वाटलेलं. खरं सांगा.
अरे काय मच्छर चावलं ना व.
असं कसं मच्छर चावतंय? खरं खरं सांगा.
तू ना लांब राह. तुला काय करणं पण आपलं होणार आहे ना आता त्याला.
मग अजून झाला नाही ना, कशाला करताय सर्व?
हा जाय.
हा, पूजालाच भेटायला गेलेलं ना काल, म्हणून माझा फोन नाही उचकला ना.
हा.
खरं सांगा, बघला ना?
अरे हा कपडे फाटन ना.
हा, म्हणून काल तुम्ही गेले नाही ना.
कुठं?
जाणार होते म्हणत होते, मला वाटलेलं असं काहीतरी हाय, म्हणजे खरंच आहे ते.
हाव खरं आहे, जाय. पाहू नको ना, जाय ना, मी मारी ना ते तुला पहिले सांगते. आता जायच्या टायमी तुला कधी दिमाग आहे का? चांगलं
मग हे कोणी केलं?
मच्छर आहे ते तू. अरे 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 बाई, अरे अरे.
मला वाटलेलं या माणसाचं काहीतरी हायच.
अरे मच्छर चावलं बाई, ते मच्छर खाजवेल ते.
असं खाजवतं का कोण?
पण हात नको बाय, ते खोटं मी आहे ना हसू राहिलो तर मस्तीत घेऊ हं. सांगू राहिलो लागेल ते मच्छर चावेल तर.
तुम्ही गेले तर पूजा सोबत, मला माहिती आहे.
पण तुला काय करणं आहे? मग तो यायचं ना.
है ना, गेलेलं म्हणजे ना तो यायचं म्हणजे आहे ना.
हा गेलो होतो, हा गेलो होतो मी हो. हा. मग
मग जावा ना, कशाला मला बोलायला? मग तिलाच बोलायचं तुला सोडायला.
आता येणार आहे ना ते बी तिथं.
मग मग मम्मीला लय, माझी मम्मी लय साईड घेते ना, मम्मीलाच फोन करते. माझी मम्मी लय साईड घेते ना तुमची.
पण त्याच्यामध्ये त्या मम्मीला काय घेऊन राहिली?
मग कुठं काय म्हणून फोन उचलत होता माझे ना?
झोपलो होतो मी काल लवकर.
मग हे कसं आपोआप आला डाग? हा हा, खरं सांगा,
तू आहे ना हात नको चालवू आता, हाताहून दूर. अरे मग तुला काय करणं व खरं सांगा, तो मोबाईल फुटन ना, तो एकच मोबाईल आहे ना.
खरं सांगा, कोणासोबत गेलेले? पूजासोबतच गेलेले ना?
हा हा.
हा हा, मला वाटलेलं नाही असं करे ना माणूस.
मग तो रडू काऊन राहिले? तुला काय करणे आता? हा? अ बॉडी
हा, हा, मी करू का तसं?
काय कर ना मग.
हा, मला वाटलं ना पूजा तर चालूच आहे तुमचं.
कर. अरे मच्छर चावेल तुला सांगू राहिले.
असं माझ्या मागे चुत्या दिसतंय ना, चुली उलाय.
बाबे.
हा, हसतात गोष्ट.
अरे कुठला तो फोन?
मला वाटतंय ना माणसाचं काहीतरी हाय आणि गेलंय माणूसा गेलाच. आता ना आपल्यामध्ये काहीच नाही राहणार, काहीच नाही राहणार आपल्यामध्ये.
अरे पण नाही अरे असं बी कुठं आहे?
आपल्यामध्ये आता काहीच नाही राहणार आहे. हट.
अरे जाऊ दे ना.
मी बाय, अरे तुला आणि मला तुम्हाला आवडत नाही, समजलं ना? हट, मला तिला जाय, तिला मस्त करून आलास ना, जाय तिच्याकडेच.
हा हा बॉडीगार्ड मारे ना, पण तुला काय प्रॉब्लेम आहे ते सांग.
मी मारे ना, मी करून येतो, तुम्हाला काय प्रॉब्लेम असणार ना?
जाय ना. नाही हा जाय.
आहे ना? ठीक आहे, जावा तुम्ही, जावा जावा, जायचंय ना, जावा, निघा निघा.
हा जाय. हा ना मग गाडी ना निघा का धक्का मार तू निघ. मावशीचं घर तो गर्दी आहे. चल.
हा ना, म्हणून तर बायकोला हडकूड करून दिले. चालली मी,
हा जा. अरे 2 वाजता गाडी आपली.
चालली ना, जाय तसंच. आणि पोरीला फोन बिन काहीच नाही विचारायचं नाही आता. तुमचा माझा संबंध तुटला पूर्ण, समजला ना? काहीच नाही, फोन पण नाही करायचा मला, नाही करायचा.
का माझ्या पोरीला तर करीन ना फोन.
तिला का फोन करेन? हे सर्व केलंयस ना?
काय केलं बा?
हा, मला काय चुत्या समजलं?
मच्छर आहे ना किती आहे?
लव बाईट आहे, समजलं ना?
काय वाईट आहे?
हा,
कोणता वाईट आहे? कोणता?
लव बाईट आहे ते, समजलं ना?
हा तुला कसं का माहित?
तुला कसं समजलं? काय मी पागल दिसते का तुम्हाला? मला समजत नाही सर्व ना.
पागलच आहे.
मला फोन करायचा ना पोरीला. आता मेलो आम्ही आजपासून तुमच्यासाठी.
अरे मच्छर चावलं ते असं हे तर किती मच्छर आहे.
हा, मच्छर चावतात. हा, मी पण करून येते, मी पण बोलेन आता मच्छर चावतंय करून, ठीक आहे? चुत्या समजलंय का मला तुम्ही?
पण तुला काय?
तुम्ही पूजा घर गेलेले की नाही?
हा गेलो होतो.
गेलेलेच. मग काय खोटं बोलता मला? माझा कोण नाही, तीच मला फोन करते असं तसं.
म्या कधी बोलला? मी फोन करते मला कोण पण ती
तुम्हाला माहिती नाही एवढं करून आलं त्याच्यासोबत?
काय करून आलो पण?
हा, खरं सांगा, गेलेले की नाही?
हाव पण रडून काय फायदा आहे? हा, पण तुला काय आता एवढं? तू तर म्हणे आता मला काय लागत नाही तुमचं. आता तू जाणार आहे तर कोणी पाहिजे का नाही मला दुसरं मग?
आहे ना.
मग.
माणसाला तर हेच असतं ना. एक गेली, दुसरी आली, बरोबर.
हा.
अरे, मला माहिती नाही म्हणून तर मला राहायचं नाही तुमच्यासोबत.
हा, समजलं तुला आता?
हा. याच्या अगोदर पण होती.
कोणती?
तुमच्या सुरतली कोणतरी.
कोण होतं पण नाव तर सांग.
हा.
तर या शक मुळे आपलं घर गेलं.
हा, अरे काय घर गेलं?
या शक मुळे.
माझ्या शकमुळे?
हा.
अरे जावा बेवडे.
बेवडे जाय मग बेवडे.
हा, नाही तर.
चल. नुसता शक खाते, नुसता शक खाते.
जाऊ जावा. हा, जावा.
अय आरते.
बोलायचं नाही, कोण नाही.
इकडे इकडे ये. अरे इकडे आहे ना बाई. अरे इकडे तर ये. ये पाय, ये पाय, काय पाय. अय बाई. अरे ये ना. अरे नकली आहे ते बाय, ते बाय, कॅमेरा बी आहे. येडे, तुला माहिती आहे ना? तुला माहिती ना आपल्याला जाणं आहे 2 वाजता. पण तुला कस काय लागू लागला? आता आपलं होणार आहे तर तरी गोरीला. काय मग शेवटची वेळा म्हणलं मस्ती करून घ्या आपण.
कुठून आणले पण?
अरे काय घरच्या घरात नसेल का?
पण असं मस्ती करता का?
आता नको चालू, आता मी खरंच मारून दे ना. मस्ती करून आलं तर मस्ती ना, चुपचाप राहायचं. मस्ती मस्ती म्हणजे काय? खरं खरं मारून घेऊ लागली तू तर. आता माहित पडत तरी तुला काय करणार पण?
तुम्ही मारता तेव्हा मला.
मी असं मस्तीत मारतो असं.
तर मी पण मस्तीतच मारून राहिली अशी. आम्हाला लागत नाही का?
तर चला भावांनो बहिणींनो, बघा यो आमचा बुलडोजर एकदम पॉवरफुल, फुल इंजन झालं होतं एकदम डेंजर. वाचलं तर आता मला वाटलं हानती का, पण हाणलं नाही म्हणा.
का आणू? मला नाही फरक पडत.
काय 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 काय?
मला नाही फरक पडत.
हो.
दात घासलेले का?
नाही, 8 दिवस झाले दातच नाही घासले आपण. चला बाय बाय. आवडलाच व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि शेवट वेळा बाय बाय.
बाय.